श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण व त्याचा अर्थबोध. भाग पहिला. श्री स्वामींना खास म्हणून असा उपदेश केला नाही. श्री स्वामींनी खास म्हणून असा उपदेश केला नाही. खास शिकवण द्यायची म्हणून शिकवण दिली नाही, परंतु विविध प्रसंगातून अनेक घटनांमधून सकारात्मक मार्गदर्शन केले. सद्विचार, सदाचार, सर्वधर्म समभाव इत्यादी कितीतरी चांगल्या मूल्यां मूल्यांची जोपासना व वाढ करण्यासाठी अनेकांना अनेक तऱ्हेने मार्गदर्शन केले. हे मार्गदर्शन दशेंद्रियांना योग्य वळण लावणारे, चित्त, बुद्धी आणि अहंकार यांच्यावर सुसंस्कार करणारे आहे. त्यांचा संक्षिप्त गोषवारा पुढीलप्रमाणे म्हणजेच ऐका. मुंगी होऊन साखर खा. मुंगी होऊन साखर खा हे सांगण्यामागे प्रसंगवश कमीपणा आल्यास अवमान मानू नये. लीनतेला किंमत आहे. नम्र राहणे ही यशाची पायरी आहे. जर कुणी आपापसात भांडत असले तर ते भांडणाऱ्यांच्या हातावर मुंगी ठेवत असत व मुंगी होऊन साखर खा असे सुचवत असत. सेकंड थिंग, बैलासारखे कष्ट करा, पोटास लागेल इतकेच खा, बाकीचे इतरांना वाटा. हे सांगण्यामागे प्रत्येक व्यक्तीने आत्मभान जागृत ठेवून वर्तन करावे. दशेंद्रियांना कष्टाची सवय लावावी. कष्टाची भाजी भाकरी लाख मोलाची असे समजून वागावे. त्याचबरोबर देण्याची, त्यागाची वृत्ती जोपासावी. संस्कृती, विकृती व प्रवृत्ती याबाबत सदैव सतर्क राहावे असेच त्यांना सूचित करावायचे होते. थर्ड थिंग is what? तीन नंबर, हम गया नहीं जिंदा है हे आपल्या अंतरीच्या आत्म्याचे आत्मभान जागवणारे वचन आहे. हम गया नहीं जिंदा है हे आपल्या अंतरीच्या आत्म्याचे आत्मभान जागवणारे वचन आहे. देव बाहेर नाही, तो आतच, अंतर आत्म्यातच आहे आणि तो अमर आहे हे सुचवणारे हे वचन आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे पोकळ आश्वासन नाही, ते बुद्धीला द्यावयाचे विवेकाचे वळण आहे, आधार आहे. सद्वर्तन, सदाचार व सत्सद विवेक बुद्धीने सद्व्यवहाराने वागल्यास घाबरण्याचे कारण नाही. अशा व्यवहाराने वागल्यास परमेश्वर पाठीशीच असतो असा ठाम विश्वास वाटायला वाटावयास लागणारे हे वचन आहे.
भिऊ नकोस, मी पाठीशी आहे. It's four thing. Okay, five number, माझे अनन्य भावाने चिंतन करा, मी तुमचा योगक्षेम चालवेल. स्वामींची शिकवण बघतोय आपण. फाय नंबर is माझे अनन्य भावाने चिंतन करा, मी तुमचा योगक्षेम चालवेल. ओके, या आश्वासने प्रपंच आणि परमार्थाची सांगड घालून दिली आहे. प्रपंच चालवताना माणसाने परमेश्वराला विसरतात. येतंय का लक्षात? प्रपंच चालवताना माणसे हे अधिष्ठान प्रयत्नांतून अपेक्षे इतके समाधानकारक यश यश दूर पळते. प्रपंच मनत्वा ममत्वाने न करता कर्तव्य बुद्धीने करावा आणि परमार्थ कर्तव्य बुद्धीने न करता ममत्वाने करावा, म्हणजे परमार्थ साध्य होत असताना प्रपंच आपोआप बिनत्रासाचा आनंदी, समाधानी, तृप्त होत असल्याचा अनुभव येईल. एवढा विचार या आश्वासनामागे स्वामी महाराज देत आहे. येते का लक्षात? स्वामींची शिकवण आपण बघतोय. आणि सिक्स नंबर is कुळाचार कुळधर्म करीत जा व साक्षीच माझी प्रतिमा ठेवा. Six number is what? Ravi, hello, hi, please subscribe the Anita's Creativity. Six number is कुळाचार कुळधर्म करीत जा व साक्षीच माझी प्रतिमा ठेवा. हे सांगण्यामागे स्वैराचारावर अंकुश ठेवण्याचा उद्देश आहे. वास्तुदेवता, कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता अशा अनेक देवदेवतांचे संकल्पपूर्वक स्मरण करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. कुळधर्म कुळाचार पाळण्याच्या निमित्ताने हे स्मरण नित्य घडल्यास मन चित्त मन चित्त आणि बुद्धी यांच्या स्वैर वागण्यावर नियंत्रण राहते. ज्या वास्तूत आपण राहतो ती वास्तू सदैव तथास्तु म्हणत असते. ज्या वास्तूत आपण राहतो ती वास्तू सदैव तथास्तु म्हणत असते. घरात जर अमर्याद स्वैराचार, स्वैर आहारावर आणि स्वैर विहार, अतिरिक्त चंगळवादी आचार विचार असतील तर घरातील वातावरण बिघडण्यास वेळ लागत नाही. कलह, अशांतता, द्वेष, मत्सर इत्यादी दुर्गुणांचा प्रभाव घरातील व्यक्तींवर, वातावरणावर वाढत जातो. कोणाचा पायपोस कोणास राहत नाही अशी अवस्था होत जाते. कुटुंब, घर, घराचे घरपण हरवले. अशा आपल्या या अवस्थेला वास्तुदेवता, वास्तुपुरुष म्हणून श्री स्वामी समर्थांच्या या शिकवणीने व जी आपणास पाहतो, ऐकते आणि त्यांचा तथास्तु हा आशीर्वाद खरा ठरतो अशा भावनेने घरात संयमपूर्ण आणि समंजस वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला, शांतता यांचाच प्रभाव वाढेल हे उघड आहे. Shri Swami Samarth. Please subscribe the Anita's Creativity. Okay. कुळधर्म कुळाचार हे चांगले मंगलमय सात्विक वातावरण कायम राखण्यास सहाय्यभूत होत असतात. कोणतीही गोष्ट करताना स्वामी महाराजांचे स्मरण ठेवण्याची कला जर साध्य झाली तर दुराचाराकडे मन वळणार नाही. चंगळवादाच्या व अतिरिक्त अतिरेकी विचार आचारांसारख्या कोणत्याही कृती हातून घडणार नाही. सतत स्वामींचे स्थानदेवता आणि ग्रामदेवता यांचेही आपल्यावर आणि आपण समाजात जे व्यवहार करतो त्यावर लक्ष असते. पाचामुखी परमेश्वर म्हणजे जनता जनार्दन असे समजून आपण समाजाला देवत्व दिले आहे. समाजातील तुमचे बसणे, उठणे, बोलणे, घेणे, देणे या व्यवहारावरून समाज पुरुष हाच जनता जनार्दन लक्ष ठेवून असतो. तुमचे स्थान आदरणीय व्हावे किंवा तिरस्करीय व्हावे हे तुमचे बोलण्या चालण्यावरून समाजातील तुमच्या आचार विचार व व्यवहार यावर ठरत असते. म्हणून हा उपदेश स्वामींनी केला आहे. त्यामागची व्यापकता व उद्देश आपण साधकांनी समजावून घेतला पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Okay, next thing is स्वामींची शिकवण, काळजी घ्या, काळजी करू नका. याचा उद्देश हे काही विवरण बघितले आहे. या वरील विवरणातून आपल्याला ध्यानात येईल, आपले वागणे, बोलणे, चालणे, घेणे हे जितके आखीव राखीव नियोजनबद्ध असेल तितके जीवन सुखी, समाधानी, आनंदी होईल. पण आपण ती काळजी घेत नाही. ढिसाळ, बेहिशोबी, विस्कळीत आणि बेधुंद वागून आपणच नित्य नव्या संकटाला आमंत्रण देत असतो आणि त्यानंतर काळजी करत राहतो. यास आपणच कारणीभूत असतो. म्हणून महाराजांनी अत्यंत उद्बोधक उपदेश केलेला आहे. सेकंड थिंग is, दुसरा उपदेश आहे स्वामींचा, आळशी व लबाड माणसाचे तोंडही पाहू नये. आळशी, रिकाम टेकडी, चकाट्या पिटणारी, गप्पा टप्पा मारणारी, गंजिफा पत्ते खेळत बसणारी माणसे बघितली की स्वामी महाराज संतापत असत. त्यांच्यावर रागवत खेळणाऱ्यांच्या हातातील गंजिफा ते हिसकावून घेत व फेकून देत. रिकाम्या मनात सैतानाचे घर अशीच अशी म्हणच आहे. ऐतखाऊ आळशी माणूस कोणालाही आवडत नाही. उद्योगीपणा आणि विश्वासूपणा हा यशस्वी जीवनाचा पाया आहे, हेच स्वामी महाराजांनी या उपदेशाद्वारे सांगितलेले आहे. जातीभेद, धर्मभेद पाळू नये. या उपदेशामागे स्वामी उदात्त, विशाल, सर्वसमावेशक भाव स्वतःमध्ये निर्माण करावयास सांगतात. सर्वांप्रती समभाव ठेवावा. हा अमुक जातीचा तो तमुक जातीचा किंवा हा अमुक धर्माचा तो तमुक धर्माचा असा भेदभाव करू नये. भेदाभेद अमंगल असे समजून वागावे, ते त्यांना सूचित करायचे आहे. स्वामींची शिकवण दुसरी आहे, समसकला पहा, सर्वांप्रती समभाव ठेवा. उच्च नीच, लहान मोठा असा कोणताही प्रकारचा भेदभाव आचार विचारात ठेवू नये. सर्वांकडे समानतेने पाहावे. एखादा इतरांपेक्षा उंच जागी बसला असेल तर स्वामी महाराज त्याला खाली बैस म्हणून सांगत. अशा या उपदेशांद्वारे आणि त्या अनुषंगाने चमत्कार घडवीत महाराजांनी त्यांच्या अवतार कार्यात धर्मजागर व लोकजागर अखंडपणे केला. स्वामींची पुढील शिकवण आहे, स्वामी तो अक्कलकोट में है किंवा अक्कल से खुदा पहचानो. त्यावरून श्री स्वामींचा निर्देश बुद्धीकडेच असावा असे दिसते. बुद्धीचा उपयोग स्वतःच्या पारमार्थिक उन्नतीकरता करून घ्यावायचा असेल तर तिला विवेक आणि वैराग्याची जोड द्यावी लागते. कोणतेही काम विवेकाने करावे म्हणजे पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून उपदेश करताना ते म्हणतात, परमेश्वरन म्हणजे खुदाचे स्वरूप बुद्धीने विवेकाने जाणावे म्हणजे जीवनात आनंद व समाधान लाभेल. जो स्वतःचाही नाश करून घेतो, इतरांच्याही कामात कधी कधी घोळ निर्माण करतो, अशी आळशी व्यक्ती दुसऱ्याला ज्ञान व प्रेरणा काय देणार, स्वतःचा व इतरांचा काय विकास करणार? म्हणून अशा माणसांचे तोंडही पाहू नये. लबाड माणूस सतत इतरांचा इतरांना फसवत असतो, धोका देत असतो, अशांचे तोंडही पाहू नये असे स्वामी महाराज सुचवता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहे स्वामींची शिकवण. आपल्याला स्वामी महाराजांनी काय शिकवण दिली आणि त्याचा अर्थबोध. चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. स्वामींची दुसरी शिकवण आहे, उगाच देव देवारे वाढवू नये. येते का लक्षात? उगाच देव देवारे वाढवू नये. यातून स्वामी महाराजांना असे सांगायचे आहे की मनशुद्धी, मनाचा सरळपणा, पारदर्शीपणा हा महत्वाचा उपासनेने तो साधावा. उगाचच देवदेवारे यांचे स्तोम माजवणे गैर आहे. ओके. स्वामींची नेक्स्ट शिकवण आहे, सद्गुरूंच्या ठाई अनन्य भावाने शरणागती. सद्गुरूंच्या ठाई अनन्य भावाने शरणागती. सद्गुरूंच्या ठाई अनन्य भावाने शरणागती असावी. आपण प्रत्येकाकडून काही ना अक्कलकोटचे महत्व, अक्कलकोटचे वैभव. अक्कल म्हणजे बुद्धी. बुद्धी प्रकट होते स्पष्ट उच्चाराने. त्यासाठी अक्कलकारा नावाची वनस्पती फार उपयोगी. ही वनस्पती पूर्वी अक्कलकोटच्या परिसरात खूप सापडायची, म्हणून महाराजांनी या गावची निवड केली असावी असे काहींचे म्हणणे आहे. कोट म्हणजे बुरुज, बांध, बंदिस्ती. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचा बुरुज, म्हणजेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे स्वामींची जी काही शिकवण आहे ती शिकवण आपण पाहिली आली आणि त्याचा अर्थबोध सुद्धा पाहिलेला आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.